भारत जोडो न्याय यात्रेच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात, पोलीस अधीक्षकांची माहिती. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मंगळवारी 12 मार्च रोजी नंदुरबार जिल्ह्यातून महाराष्ट्रात प्रवेश करत आहे. सायंकाळी 4ला राहुल गांधी यांचे दोंडाईचा गाव परिसरातील नंदुरबार चौफुलीवर स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री दोंडाईचा येथे यात्रेचा मुक्काम असेल. यात्रा 13 मार्च रोजी धुळे शहरातून मार्गस्थ होणार असल्याने धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात 700 अधिकारी व कर्मचारी यांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच CRPFचे स्टाफ देखील तैनात असणार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
उद्या धुळे जिल्ह्यामध्ये खासदार श्री राहुल गांधी हे आपल्याकडे मुक्कामाला येणार आहेत आणि परवा दिनांक 13 रोजी खासदार साहेबांचा आपल्याकडे एक रॅली आहे आणि त्याच्यानंतर ते मालेगाव साईडला सभा घेण्यासाठी जाणार आहेत. त्या अनुषंगाने धुळ्यामध्ये आपण एकूण 700 अधिकारी व कर्मचारी यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे CRPFचा देखील स्टाफ असणार आहे आणि या अनुषंगाने त्यांच्याकडे आपण सर्व बंदोबस्त केलेला आहे.